महिलाध्यक्ष काहीतरी करा ना नुसतंच आपलं काय काय जमेल किती अंतर ठेवायचं आहे
पुढे किती अंतर ठेवायचं पुढे पुढे जा साहेब
पुढे जातो चार बोट माझ्याकडनं सहा बोटं झाली ही झाली का का मागे घेऊ का मागे घेऊ?
हे घ्या कांद्याची पात.
नाही नाही, कांद्याची पात नाही.
मा मागे घ्या.
सर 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 नीचे हाँ नीचे बैठ के
आता हे जे आहे ना ते
चालू केला
हम्म नाही ते बस झालं हम्म लावा.
साहेब
हॅलो हॅलो हॅलो
चुकीचा लावताय, चुकीचा लावताय.
नाही नाही बरोबर आडवच लावतो.
असं आडवं पडलं पाहिजे, उभा नाही. मग
बोल बोल हॅलो बोल बोल पडले काम करे हा हा बोल ना.
नाही नाही, ते खाली गा- घुसलं पाहिजे ते.
हा.
सर बैठ के बैठ के।
घ्या ताई लावा इथं लावा कांदा लावा
हा नाही फ्रेम घ्या माझी ते शेतात अं, हे लावतात पीक लावतात तटकरे त्याच्यानंतर अनिल पाटील आणि.
लावा.
याला द्या.